हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कोळंबी मसाला तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. कोळंबी मसाला तयार करण्यासाठी आपल्याला कोळंबी लागणार आहेत. तर या ठिकाणी मी एक पावशेर कोळंबी घेतलेले आहेत. तर ते आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ करून धुवून घ्यायचे आहेत. कोळंबी माशामध्ये जो काळा धागा असतो तो आपण काढून टाकणार आहे आणि कोळंबीचे तोंड आणि शेपूट आपण काढून टाकणार आहे. तर पहिल्यांदा आपण कोळंबी स्वच्छ करून दोन तीन वेळा पाणी घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. कोळंबी मसाला तयार करण्यासाठी आपण कोळंबी स्वच्छ करून घेतलेले आहेत. यामध्ये छोट्या एक चमचा आपण हळद पावडर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धे लिंबूचा रस यामध्ये मिक्स करून लावून मुरण्यासाठी कोळंबी आपण ठेवणार आहे. कोळंबी मसाला तयार करण्यासाठी आपण एक मसाला करत आहे. त्यासाठी आपण दोन लाल सुक्या मिरच्या, एक चमचा धने आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, लसणाच्या वीस पंचवीस पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, सात आठ हिरव्या मिरच्या आणि आलं, कोथिंबीर आणि पाणी घालून आपण हा मसाला पाट्यावरती वाटून घेणार आहे. कोळंबी मसाला तयार करण्यासाठी आपण लोखंडाच्या कढईमध्ये एक दीड पळी तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण कोळंबी फ्राय करून घेणार आहे. हळद पावडर, मीठ आणि लिंबूचा रस लावून आपण कोळंबी दहा पंधरा मिनिटे मुरत ठेवलेल्या होत्या आणि आता ते आपण गरम तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. कोळंबी आपण दोन्ही बाजूंनी तळून घेणार आहे. मी दोन बॅचमध्ये कोळंबी आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. कढईतील जास्तीचे तेल मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे आणि आता राहिलेल्या तेलामध्ये आपण कोळंबी मसाला तयार करत आहे. दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता आपण गरम तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. कांदा आपल्याला सतत परतून भाजून घ्यायचा आहे. यामध्ये एक दीड चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. अद्रक लसूण पेस्टही आपण तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. एक छोटा टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, तोही आपण आता तेलामध्ये टाकून परतून घेत आहे. कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो तेलामध्ये चांगला परतून आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाट्यावरती वाटून घेतलेला मसाला घालून परतून घेणार आहे. या मसाल्यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या, सुकं खोबरं, धनं, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर आणि पाणी घालून हा मसाला आपण पाट्यावरती वाटून घेतलेला आहे. त्यातील आपण दोन तीन चमचे मसाला आपण कोळंबी मसाला तयार करण्यासाठी तेलामध्ये घालून परतून घेत आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत असा सतत परतून भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर असा सर्व मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून भाजून घ्यायचा आहे. यामध्ये अजून आपण काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट पावडर घालत आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालून हे मसाले आपण तेलामध्ये चांगले परतून भाजून घेणार आहे. मसालेही आपण तेलामध्ये चांगले परतून घेतलेले आहे आणि आता यामध्ये आपण तळून घेतलेल्या कोळंबी घालून मसाल्यामध्ये आपण चांगल्या परतून घेणार आहे. यामध्ये गरम केलेले पाणी आता घालत आहे. कोळंबीचे कालवण आपल्याला किती जास्त कमी प्रमाणात करायचे आहे त्या प्रमाणात आपण गरम केलेले पाणी या ठिकाणी घालायचे आहे. तर मी आज जास्त पाणी घातलेले नाही, तर मी एक दीड ग्लास फक्त पाणी गरम केलेले घालत आहे. अजून यामध्ये मी थोडे पाणी घालून कोळंबी आपण शिजवून घेणार आहे. सुक्कं कोळंबी मसाला तयार करायचा असेल तर थोडंसंच पाणी घालून कोळंबी शिजवून घ्या. जर कोळंबी रस्सा जास्त करायचा असेल तर पाणी वाढवले तरी चालेल. तर कोळंबी आता आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. कोळंबीला एक आपण चांगली उकळी आणून घेतलेली आहे आणि आता गॅस बारीक करून आणि झाकण ठेवून आपण दहा पंधरा मिनिटे कोळंबी शिजवून घेतलेले आहेत. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालत आहे. झाकण न ठेवता आता पाच सहा मिनिटे आपण कोळंबी अशीच शिजवून घेणार आहे. कोळंबी मसाल्याला किती छानपैकी कलर आलेला आहे. जर तुम्हाला जास्त पातळ करायचे नसेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण कमीच वापरा, पण मी या ठिकाणी भातासोबत आणि भाकरीसोबत खाण्यासाठी असा जास्त कोरडाही नाही आणि जास्त पातळही नाही असा कोळंबी मसाला तयार केलेला आहे.
तर अशा पद्धतीने तयार केलेला कोळंबी मसाला भाकरीसोबत किंवा चपाती किंवा भातासोबत खायला खूप छान लागतो. आणि अशा पद्धतीने कोळंबी मसाला तयार करून बघा, चवीला खूप छान लागतो. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि या पद्धतीने कोळंबी मसाला तयार करा, खूप छान पद्धतीने तयार होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. मी मसाला पाट्यावरती वाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर लवकर बनवायचा असेल तर तुम्ही मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटूनही छान पद्धतीने कोळंबी मसाला तयार करून घेऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने एकदा तरी कोळंबी मसाला तयार करा, खूप छान पद्धतीने तयार होतो. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.